सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि ते असणार आहे तेरडा. तेरड्याच्या झाडाच्या सीड पॉटपासून याचं रोप कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फुले येऊन गेल्यानंतर असे सीड पॉट्स तयार होतात तेरड्याच्या झाडाला. आपण यापासून त्याचं रोप बनवू शकतो. तर मंडळी, आपण आता पाहणार आहोत तेरड्याच्या झाडाच्या सीड पॉटपासून त्याचं रोप कसं बनवायचं. तर खूप सोपं असतं ते बनवायला. ही फुलं आहेत तेरड्याला येणारी, याच्यात खूप सारे कलर असतात. तर आपण हे लाल रंगाचं तेरड्याचं सीड पॉट कलेक्ट केलं आहे. फूल येऊन गेल्यानंतर त्याला असे सीड पॉट तयार होतात आणि हे त्याचे सीड आहेत, ते सीड त्याच्या आतमध्ये असतात त्या सीड पॉटच्या. तुम्ही पाहू शकताय असं सीड पॉटच्या आतमध्ये त्याचे हे सीड असतात. तर यापासून आपण त्याचं रोप बनवायचं पाहणार आहोत आज. हे माझं सीड पॉटपासून तयार झालेलं रोप आहे, पाहू शकताय. हे लाल रंगाचं आहे. तर आपण हे मातीच्या छोट्याशा मडक्यामध्ये लावलंय. मातीचं कंटेनर सगळ्यात बेस्ट असतं कोणत्याही झाडासाठी. तर आपल्याला सीड पॉटपासून रोप बनवण्यासाठी जे मातीचं मिश्रण लागणार आहे त्यासाठी आपण वापरतोय कोकोपीट, कंपोस्ट आणि वाळू. तर याचं समप्रमाण घ्यायचं आहे. मी हा चमचा वापरणार आहे. हे 2 चमचे मी सगळं वापरणार आहे माझ्या सॉइल मिक्ससाठी, म्हणजेच मातीचं मिश्रण बनवण्यासाठी. तर मंडळी, आपण या सॉइल मिक्सचरसाठी कंपोस्ट म्हणजेच खत वापरतोय, Fertilizer वापरतोय. तर फर्टिलायझरमुळे बूस्ट मिळते झाडाला, तसेच रोप खूप हेल्दी तयार होतं, सीड लवकर जर्मिनेट होतं. त्यामुळे आपण याच्यामध्ये कोणतंही खत जे तुमच्याकडे आहे ते वापरायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही शेणखत वापरू शकता, गांडूळ खत वापरू शकता किंवा घरचं तयार असलेलं कंपोस्टही वापरू शकता. पण Fertilizer हे तुमच्या या मातीच्या मिश्रणात असलंच पाहिजे, त्यामुळेच तुमचं रोप लवकर तयार होणार आहे आणि हेल्दी तयार होणार आहे. तर आपण हे तीनही गोष्टी मिक्स करून घेऊयात आणि आपल्या पॉटमध्ये भरून घेऊयात. मी तीनही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आहेत. यात मी थोडीशी बागकामाची माती सुद्धा वापरणार आहे. गरज भासल्यास वापरायची आहे, नाहीतर ते 3 घटक पुरेसे असतात सीड जर्मिनेशनसाठी तरी. पण माती पण त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंडळी, आपण आपलं सॉइल मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ते आपण आता हे ट्रेमध्ये भरून घेणार आहोत. तर ट्रेला प्रॉपर ड्रेनेज होल करून घ्यायचं आहे. ज्या कशातही तुम्ही सीड पॉटपासून त्याचं रोप बनवताय त्याला प्रॉपर ड्रेनेज होल असणं खूप महत्त्वाचं आहे पाणी झिरपण्यासाठी. हे सॉइल मिक्स भरून घेऊयात.
पॉट घ्यायचे, त्यातून सीड रिमूव्ह करून घेतोय. असे ते सीड पॉटमधून रिमूव्ह करून घ्यायचे सीड. तर हे असे सीड पॉट घ्यायचे आहेत आणि आपल्या मातीच्या मिश्रणात ते स्प्रिंकल करून द्यायचे आहेत. तसेच हे सीड झाकण्यासाठी आपण त्याच्यावरून थोडंसं सॉइल मिक्सचर भरून घ्यायचं आहे, व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. सीड जर्मिनेशनसाठी हेल्दी सॉइल मिक्सचरची खूप जास्त आवश्यकता असते. मातीचं मिश्रण योग्य प्रमाणात आणि योग्य असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आपलं रोप हेल्दी तयार होतं. त्यामुळे तुम्ही सॉइल मिक्स तयार करून त्यात सीड जर्मिनेट करण्याचा प्रयत्न करा. तर हा बेबी प्लांट आहे सीड पॉटपासून तयार केलेला, खूप लहान असतो, पाहू शकताय. तर असं हे रोप तयार करायचं आहे आणि नंतर तुम्हाला ज्या कुंडीमध्ये ते शिफ्ट करायचं तिथे ते करू शकता किंवा जमिनीमध्ये सुद्धा लावू शकता. तर मंडळी, मी आता आपल्या कटिंग लावलेल्या पॉटला पाणी देऊन घेणार आहे. या पॉटमध्ये ओलावा मेंटेन करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण जेव्हा आपण सीड पेरतोय ना तर त्यासाठी माती थोडी ओली राहिली पाहिजे नेहमी. हा ट्रे मी आता सेमी शेड सनलाईटला ठेवून देणार आहे. तसेच याचं जेव्हा कोंब फुटेल किंवा नवीन स्प्राउटिंग येतील याच्यामध्ये, तेव्हा मी थोडं हे नॉर्मल शेड सनलाईटला सुद्धा ठेवणार आहे, कारण एक हेल्दी रोप तयार होण्यासाठी सूर्यप्रकाशाची खूप गरज असते, तेव्हाच ते रोप मजबूत तयार होऊ शकतं. याची प्रोग्रेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की या रोपाची डेव्हलपमेंट कशी होते आहे. मंडळी, तुम्हाला जर सॉइल मिक्सचर बनवायला पॉसिबल झालं नाही तर तुमच्याकडे असणाऱ्या कुंडीमध्ये सुद्धा आपण हे असे बिया मोकळ्या करून पेरू शकतो, याने सुद्धा त्याचं रोप तयार होतं. हा माझा 4 ते 5 दिवसांचा अपडेट आहे. आपले सीड जर्मिनेट झाले आहेत, कोंब आले आहेत त्यांना, अजूनही बरेच सीड जर्मिनेट होणार आहेत. कुंडीमध्ये जे सीड पेरले होते तेरड्याचे, त्याच्यापासून त्याची रोपं तयार होण्यास सुरुवात झाली आहे. साधारण अशी रोपं झाली की तुम्ही ती दुसऱ्या कुंडीमध्ये मूव्ह करू शकता किंवा लावू शकता काढून. पाहू शकता आपल्या सीडची किती छान ग्रोथ झाली आहे. सांगितलेली मेथड फॉलो केली आणि योग्य काळजी घेतली तर आपण सक्सेसफुली याचे रोपं बनवू शकतो. खूप इझिली तयार होतात ही, नक्की ट्राय करून पहा.